छान असे मस्त असे छान दोन छोटे प्रकार पाऊचचे बघणार आहोत. आणि असे बघा बॉर्डर आपल्याकडे खूप सारे असतात, साडीचे म्हणा किंवा साडीमध्ये बघा रनिंग ब्लाऊज पीस येतो, त्याला दोन्ही बाजूला बॉर्डर असतात. तर एक बा एक बॉर्डर आपण यूज करतो, कधी कधी एक अशी ठ म्हणजे राहते. आणि किंवा साडीचे पण बघा बॉर्डर आपल्याकडे भरपूर साऱ्या असतात, ब्लाऊज पीस असतात छोटे छोटे उरलेले ब्लाऊज पीस आपण शिवतो त्यातून. तर हे बघा आपण रोज डेली यूजला आपण वापरण्यासाठी सुंदर अशी पर्स बघ आज बघणार आहोत. आणि दोन जिपरची आहे आणि आज हे एकदम साधी सोपी तुम्हाला दाखवलेली आहे, विदाऊट अस्तरची दाखवलेली आहे. आतून जो आपण लायनिंगची लावतो कपडा तो आज मी तुम्हाला दाखवलेला आहे की बिना ह्याचा पण आपण कसं शिवू शकतो. आणि तसंच बघा मोबाईल पाऊच पण खूप सुंदर आहे असं कॅरी करायला, हातामध्ये असं सुंदर पाऊच मी तुम्हाला हे पण दाखवलेलं आहे. आणि हे पण आज हे बॉर्डरपासूनच केलेलं आहे साडीच्या. छान असं बघा मोबाईल पण आतमध्ये राहतो आणि एकदम व्यवस्थित. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सुंदर असे पाऊच शिका घरच्या घरी स्वतःला यूज करण्यासाठी किंवा शिवून गिफ्ट कर म्हणजे गिफ्ट देण्यासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर सबस्क्राईब लाईक नक्की करा. फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, तुम्ही माझा पर्स व्हिडिओ तुम्ही कुठून बघा म्हणजे पाहत आहात तर प्लीज मला शेअर करा, मला पण आनंद होईल. आणि असेच मी छान छान व्हरायटी तुमच्यासाठी घेऊन येईल बॅगांची. आणि छान असं आपण मस्त सुंदर अशा बॅग्स म्हणजे शिकूया डेली रोजला वापरण्यासाठी पण सुंदर सुंदर असे पाऊच वगैरे आपण आज बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि चला आता पटकन कंटिन्यू करूया. मी बघा इथे दोन पीस घेतलेले आहेत. हे मी लेस घेतलेली आहे, बॉर्डर आपल्याकडे असतात ना साडीचे वगैरे, तर माझ्याकडे हा ब्लाऊज पीसची बॉर्डर होती, तर त्याच्यापासून बघा आपण छोट्या छोट्या बॉर्डरपासून लेसपासून कशी छोटीशी पर्स डेली यूजला आपण क वा करू शकतो, तर ती आज आपण बघणार आहोत. साडेनऊ साडेपाच आहे आणि असे मी दोन पीस घेतलेले आहेत, फक्त अस्तर आणि कपडा घेतलेला आहे. सर्वात पहिला आपण आणि हे आपण बघा दोन पॉकेटवाली बघणार आहोत, म्हणून मी या दोन चैनी घेतलेल्या आहेत आणि त्याला हे सिंगल दोन रनर टाकून घेतलेले आहेत. तर आपण पहिला एक पॉकेट तयार करून घेऊया.
चैन लावून घेतली बघा आणि दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आता ही खाली पट्टी आहे, ही एक डिझाईन आहे, दोन इंचाचं आहे, ते आपण कट करून घेणार आहोत, दीड ते दोन इंचाची पट्टी. आणि ही पट्टी आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे या चैनीवर. पट्टी बघा कट केलेली, आपण खालून ती पट्टी कट केलेली आहे, ती मी वरच्या बाजूला जॉईन करून दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता एक मी अस्तरचा पीस घेतलेला आहे. आपण हा कपडा पीस ठेवून चारी बाजूने ह्याला शिलाई मारून घेऊया. एक पॉकेट बघा तयार झालेला आहे, हे बघा. आणि आज हे मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचं दाखवलेलं आहे पॉकेट, नाहीतर नेहमी आपण ह्या वरच्या बाजूला हा कपडा जॉईन करतो. आणि आज बघा मी तुम्हाला वेगळ्या बाजू म्हणजे वेगळ्या पद्धतीचं दाखवलेलं आहे एक सिंगल पॉकेट. आता ह्याला वरती पण आपण एक चैन लावून घेऊया. दुसरी पण बघा चैन जॉईन करून घेतलेली आहे आणि दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आज ह्याला आपण अस्तर आतमधून अस्तर जॉईन करणार नाही आहे. एकदम मी तुम्हाला एकदम साधी सोपी पर्स तुम्हाला दाखवते आहे. आणि हे बघा दाब शिलाई व्यवस्थित मारून घेतलेली आहे. आतल्या साईडने धागे दोरे काही निघणार नाही आणि कपडा एक्स्ट्रा असेल तर तो क-, कट करून टाकायचा. आता हा मी दुसरा पीस घेतलेला आहे, तो आपण याला इथे जॉईन करून घेऊया. दुसरा पण पीस आपण बघा जॉईन करून घेतलेला आहे आणि सेम तसंच चैन जॉईन करून आणि वरून दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आता हा हे पर्स आपण हे बघा चैनीच्या इथून एकदम बरोबर पकडायचं आणि अशी आपण शिलाई मारून घेणार आहोत. शिलाई बघा दोन्ही बाजूला पहिला मारून घ्यायची, चैनीचा हे इक्वल व्यवस्थित पकडून शिलाई मारायची दोन्ही बाजूला, मग खालच्या बाजूला शिलाई मारायची. आणि मी ह्याला डबल डबल शिलाई मारून घेतलेली आहे. पर्स आपली बघा मस्त एकदम साधी सिंपल डेली यूजला रोजला वापरण्यासाठी आज आपण पर्स बघितलेले आहे. आणि हे आतल्या बाजूने थोडेसे कॉर्नर कट करायचे म्हणजे ते कोने खूप छान येतात.
आणि आज बघा आपण ह्याला आतून शिलाई अस्तर लावलेला नाही आहे, एक्स्ट्रा कपडा तो आपण चायनीजच्या इथून लावतो तो लावलेला नाही आहे. आणि पर्स बघा किती मस्त एक साध्या बॉर्डरने बघा आपण मस्त अशी छान पर्स तयार केलेली आहे. पूर्ण हे व्यवस्थित सरळ करून घेते. पर्स बघा किती सुंदर झालेली आहे. डेली यूजसाठी, रोजच्या वापरण्यासाठी आपण घरात अशाच पडलेल्या, म्हणजे असंच आपण जे ठेवलेली असते लेस किंवा म्हणा बॉर्डर साडीची किंवा ब्लाऊज पीसची. बघा रनिंगच्या साड्या असतात त्याला आपण ते जे ब्लाऊज असतात त्याच्यामध्ये कधी कधी एका साईडची बॉर्डर आपण लावत नाही, तर त्या पण बघा अशाच खूप साऱ्या असतात. तर त्याचा आज मी तुम्हाला खूप छान असा उपयोग दाखवलेला आहे. आणि पर्स किती सुंदर दिसते आहे बघा, एकदम साधी सोपी कमी ह्याच्या खर्चाची आणि किती सुंदर बघा डेली यूजसाठी पर्स आपण आज मी तुम्हाला दाखवलेली आहे. एकदम मस्त बघा आणि डबल डबल त्याला शिलाई मारलेली आहे. तर तुम्ही ही पर्स नक्की शिवून बघा. आणि अशीच आता आपण अजून एक मोबाईलचं पाऊच बघणार आहोत, तर चला लगेच सुरुवात करूया. पहिला पर्स बघा आपण एका आपण बघितली बॉर्डरपासून, तर आता तशीच एक माझ्याकडे बॉर्डर आहे, हे बघा लेस, तर त्याचा आपण छान असं मोबाईल पाऊच बघणार आहोत. तर हे मी अठराची पट्टी घेतलेली आहे, अठरा बाय साडेचार आहे. हे बघा अठरा बाय चार साडेचारचं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. आपण लगेचच शि शिलाई करायला घेऊया. तर आता हे बघा मी बॉर्डर घेतलेली आहे, ती सरळ बाजू घ्यायची आणि त्याच्यावर हा अस्तरचा एक पीस ठेवायचा. आता मी ह्याच्यामध्ये अस्तर डेली बॅगचा अस्तर वापरते, तर तुमच्याकडे ब्लाऊजचा वगैरे अस्तर असेल किंवा प्लेन कपडा असेल तर तो तो तुम्ही यूज करा. आणि आतमध्ये तुम्ही प्लास्टिक कॅरी बॅग टाकू शकता, कोणीची तांदळाची वगैरे असेल ती. तर ह्याला आपण चारी बाजूनी तिन्ही बाजूनी शिलाई मारून घेऊया. त्याला बघा तिन्ही बाजूनी शिलाई मारून सरळ करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण वरून पण दाब शिलाई मारणार आहोत. तर ही ओपन बाजू आहे, त्याला एक थोडीशी फोल्ड मारून त्याला पण शिलाई मारून घ्यायची आहे.
सरळ करून बघा, त्याला वरून दाब शिलाई मारून आणि जी ओपन बाजू होती ती आपण बंद करून घेतलेली आहे. आता इथे बघा, मी इथे सेंटर भाग काढून घेतलेला आहे, ह्याचा असा सेंटर भाग काढून घेतलेला आहे असा आहे बघा. आणि इथे मी हे वेलक्रो घेतलेला आहे, हे आपल्याला ह्याचा पण सेंटर काढून घेतलेला आहे बघा. आणि इथे वेलक्रो बघा लावून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर लोगो पण लावून घेतलेला आहे. आता इथून वरून अडीच इंचावर आपण हे बघा अडीच इंचापर्यंत हे घ्यायचं आहे खालची बाजू. आणि हा वरचा फ्लॅप असा ठेवून इथे आपल्याला ह्याचा सेंटर घ्यायचा आहे वेलक्रो इथे लावण्यासाठी. मग आपण शिलाई मारून घेणार आहोत. हे बघा, दुसऱ्या बाजूला पण बघा लावून घेतलेला आहे वेलक्रो. हे अगोदरच लावून घ्यायचं आपण बाजूनी शिलाई मारायच्या अगोदर, नाहीतर मग ते नंतर लावायला प्रॉब्लेम होतो. आणि आपण बघा आज कशालाही पायपिंग करणार नाही आहोत, बिना पायपिंगचं छान असं पटकन झटपट पाऊच आज आपण बघतो आहे. तर आता वरच्या बाजूने अडीच इंचावर हे बघा अडीच इंचावर हे ठेवून एवढा भाग सोडून आपल्याला बाजूनी दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा सर्वीकडून मारून झालेली आहे आणि आपला पाऊच छान असं तयार झालेला आहे आणि किती सुंदर दिसतो आहे बघा बॉर्डरचा मोबाईल पाऊच बॉर्डरपासून केलेला आपण. आणि हे बघा मी एक छोटीशी नॉड घेतलेली आहे, ती आपण इथे लावणार आहोत आता.
नॉट बघा लावून घेतलेली आहे. पाऊच बघा खूपच सुंदर, साधा सोपा आपला डेली यूजसाठी मोबाईल ठेवण्यासाठी तयार झालेला आहे आणि किती सुंदर दिसतोय बघा. मोबाईल पण त्याच्यामध्ये एकदम इझिली राहतो आहे बघा. साडीच्या बॉर्डरने बघा छान आपण मोबाईल पाऊच पण बघितलेला आहे. दोन्ही पाऊच आपले खूप छान झालेले आहे आणि मोबाईल पाऊच पण बघा किती सुंदर झालेला आहे. तुम्ही खूप असं छान असं कॅरी करू शकता हातामध्ये. बघा दोन्ही पाऊच बघा मस्त झालेले आहेत. सुंदर अशी मी आज तुम्हाला छोट्याशा लेसपासून बॉर्डरपासून कसं डेली यूजसाठी आपण मोबाईल पाऊच आणि पर्स करू शकतो ते आज मी तुम्हाला छान असं दाखवलेलं आहे. लाईक करत जा. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि खूप सुंदर आणि एकदम साधे सोपे मी तुम्हाला पाऊच दाखवलेले आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप सुंदर पाऊच झालेले आहे. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला, आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. मी प्रत्येक डिटेल एकदम व्यवस्थित दिलेली आहे, मेथड पण तुम्हाला मी खूप छान सांगितलेलं आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि ही छोटंसं पाऊच तुम्ही घरी आपल्याकडे ब्लाऊज पीस वगैरे आपल्याकडे खूप सारे असतात तर त्याचे तुम्ही शिवून बघा, मस्त आहे. डेली यूजला आपण स्वतः आपल्यांना वापरण्यासाठी सुंदर अशी पर्स शिवू शकतो. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा.